नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीला धन संपत्तीची आणि ऐश्वर्याची देवी मानले जाते. तर माता लक्ष्मी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर पैशांची कधीही आपल्याला कम कमतरता भासत नाही आणि आपले घर हे सुखाने कायम भरलेले असते. तसेच जर माता लक्ष्मी आपल्यावर कोपली तर घरामध्ये आपल्याला अनेक समस्या निर्माण होऊ शकतात, अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, गरिबी येते आणि त्यामुळेच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय आणि सेवा या केल्या जातात, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी आपल्या आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी आपण या सेवा आणि उपाय हे करत असतो. त्यासोबतच काही कामे ही संध्याकाळी आपण करू नये, तर यामुळे माता लक्ष्मीचा कोप होतो. तसेच काही कामे ही आवर्जून आपण संध्याकाळच्या वेळी करावी. तर कोणती कामे करू नये आणि कोणती कामे करावी तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा यासाठी आपण अनेक सेवा आणि उपाय करतो. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक गोष्टींचे पालन हे केले जाते. तर बघा, रोज आपण रात्री बाहेर कपडे वाळत घालू नये, तर यामुळे जी काही नकारात्मकता असते तर ती आपल्या कपड्यांवर राहते आणि ते कपडे आपण घातल्यावर त्यामुळे आपल्या त्यामुळे आपल्याला अनेक समस्या या निर्माण होऊ शकतात. आणि त्यामुळे संध्याकाळी दिवे लागण्याच्या आधीच आपल्याला जे आपण कपडे बाहेर वाळत घातलेले असते तर ते काढून घेणे. त्यानंतर दुपारी म्हणजेच पाचच्या नंतर कधीही आपण झोपू नये घरामध्ये. तर ही वेळ माता लक्ष्मीच्या येण्याची असते आणि असे म्हटले जाते माता दुर्गा आणि सरस्वती तर या देव्याही आपल्या घरामध्ये येत असतात आणि त्यामुळे या त्यांच्या येण्याच्या वेळेला जर आपण झोपलो तर या तीन देव्यांच्या आशीर्वादांपासून आपण वंचित राहतो आणि म्हणूनच संध्याकाळी पाच नंतर कधीही घरामध्ये झोपू नये. तसे संध्याकाळी साडेसहा ते साडेसात ही वेळ माता लक्ष्मीची आगमनाची असते आणि त्या अगोदर घरामध्ये आपण झाडू मारून घेणे आणि साडेसहा आणि साडेसात या दरम्यान आपल्याला घरामध्ये कधीही आपण झाडू मारू नये किंवा आपल्या अंगणातही झाडू मारू नये. तर साडेसहाच्या आतच आपण घरामध्ये झाडू मारून घे घ्यावे. या वेळेमध्ये आपण झाडू मारला तर आपण माता लक्ष्मीला बाहेर काढत असतो आणि त्यामुळे या वेळेमध्ये कधीही झाडू मारू नये. तसेच आपलं घर हे माता लक्ष्मीच्या येण्याच्या वेळेला म्हणजे माता लक्ष्मीच्या येण्या येण्याच्या वेळेच्या आतच आपलं संपूर्ण घर हे आपण स्वच्छ करून घ्यावे, झाडू मारून घ्यावे आणि जी काही स्वच्छता करायची असेल ती आपण ते साडेसहाच्या आतच आपण ती करून घ्यावे, कारण माता लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे. तसेच मुख्य दरवाजाच्या समोरचा कचराही आपण साफ करावा. आपला मुख्य दरवाजा आहे तर तो कायमच स्वच्छ आणि सुंदर ठेवावा, म्हणजे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. त्यासोबतच घरामध्ये साडेसहा ते साडेसात या दरम्यान कधीही झाडू मार मारू नये. तर या वेळेला झाडू मारू नये, घरातील कचरा काढू नये. तर हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करावा यासाठी आपल्याला या गोष्टींचे पालन हे अवश्य करायचे आहे. तसेच कायम आपले घर हे स्वच्छ असावे. तसेच संध्याका संध्याकाळच्या वेळी कधीही कोणाला दूध, दही, कांदा, हळद, मीठ हे कोणालाही देऊ नये किंवा कोणाकडून आपणही घेऊ नये. तर हे संध्याकाळी देणे घेणे अशुभ मानले जाते. तसेच संध्याकाळच्या वेळी पैशांचे व्यवहारही टाळावे. कोणालाही उसने देऊ नये किंवा कोणाकडूनही उसने घेऊ नये. तर हे आर्थिक अडचणींचे लक्षण आहे. तसेच संध्याकाळी घराचे मु घराचा मुख्य दरवाजा हा थोडा वेळ का होईना उघडा ठेवा. तसेच साडेसहा ते साडेसात या दरम्यान ही एक गोष्ट आपल्याला रोज करायची आहे. तर ती म्हणजे रोज संध्याकाळी देवासमोर आपल्याला एक दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. तसेच घरामध्ये असलेले दुःख, दारिद्र्य सर्व या अडचणी संपूर्ण नष्ट होण्यासाठी आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही एक दिवा घ्या, मातीचा घ्या किंवा पितळी घ्या किंवा स्टीलचा घ्या, जो असेल तो तुम्ही दिवा घेऊ शकता. आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातींची एक वात घ्या लावायची आहे. गाईचं तूप घ्या, त्या दिव्यामध्ये टाका आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, आर्थिक प्राप्तीसाठी तुम्ही हा दिवा रोज संध्याकाळी तुळशीजवळ लावल्याने तुमच्या पैशांच्या सर्व समस्या या दूर होतात. तर तुपाचा लावणे शक्य नसेल तर तुम्ही जो जे तेल तुम्ही दिव्यासाठी वापरता तर ते वापर वापरलं तरीही चालेल. तर हा दिवा तुळशीच्या समोर रोज अवश्य लावावा, यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहते. आणि रोज शक्य नसेल तर गुरुवारच्या दिवशीही तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल. आणि हा दिवा लावल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही तुम्ही तुळशीसमोर बसून करू शकता आणि शक्य असेल तर तुम्ही प्रदक्षिणाही घालू शकता. तर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजातूनच माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. त्याचबरोबर नकारात्मक नकारात्मक शक्ती आणि वाईट शक्ती ही याच दरवाजातून प्रवेश करत असते आणि त्यामुळे नकारात्मकता कायम घरामध्ये जाण्यापासून आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश न करण्यासाठी आपण आपल्या मुख्य दरवाजावरही एक तुपाचा दिवा लावू शकता. त्यासोबतच घरात माता लक्ष्मी प्र प्रवेश करण्यासाठी आपल्या मुख्य दरवाजामध्ये आपण घरामध्ये प्रवेश करतो तर आपली उजवी बाजूला रोज संध्याकाळी एक गाईचा तुपा किंवा गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि शक्य नसल्यास तुम्ही तेलाचाही दिवा लावू शकता. तर या हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये कधीही वाईट शक्ती किंवा नकारात्मकता प्रवेश करत नाही. त्यासोबतच माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड वास करते यामुळे. तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात तर त्या खूप प्रभावी असतात, खूप प्रभावशाली असतात. तर या अवश्य तुम्ही कराव्या, नक्कीच तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तर अवश्य तुम्ही या ह्या हा उपाय करून बघा, नक्कीच तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या नक्कीच कमी होतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.